Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. बहुप्रतीक्षित अमरावती belora विमानतळ होणार सुरू, जिल्हावासी आतुरतेनं बघतायत वाट. बहुप्रतीक्षित अमरावती belora विमानतळ लवकरच सुरू होण्याचे चिन्ह आहेत. belora विमानतळावरून विमान प्रवासाचं स्वप्न अमरावतीकरांचं पूर्ण होणार आहे. विमानतळाची इमारत यांसह आवश्यक सोयी सुविधा पूर्ण झाल्यात. नागरी उड्डाण महासंचालनालयाची परवानगी येणं बाकी आहे. एप्रिल महिन्यात ती प्राप्त होईल. त्यानंतर या ठिकाणाहून 78 आसन क्षमता असलेल्या विमानसेवेला सुरुवात होणार आहे. या कामाचा विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आढावा घेण्यात आलाय, अशी माहिती राज्यसभा खासदार anil bonde यांनी दिली आहे. मात्र तो दिवस केव्हा येणार याची वाट amravtikar सोबत संपूर्ण जिल्हा बघतोय. Loktrishul news, Amravati.
Amravati विमानतळाची जी प्रतीक्षा आहे ती निश्चितपणे लवकर संपणार आहे. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केल्याप्रमाणे DGCAची परवानगीसाठी संपूर्णतः तयार असलेलं विमानतळ अमरावतीमध्ये तयार झालेलं आहे. DGCAची परवानगी आल्याबरोबर उडानचं अमरावती ते मुंबई हे विमान निश्चितपणे सुरू होईल. 78 सीट्स असलेलं विमान, त्याला ATR म्हणतात, ते अमरावतीकरांच्या सेवेमध्ये उपलब्ध होईल. आज मी पूर्ण पाहणी केली, आढावा घेतला आणि तंतोतंत सर्व गोष्टी DGCAच्या नियमाप्रमाणे पूर्ण करण्यात आलेल्या आहे आणि त्यामुळे आता कोणतीही अडचण नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री मार्च किंवा एप्रिलमध्ये हे विमानतळ निश्चितपणे सुरू करतील. त्याचा पाठपुरावा सुरू आहे आणि त्यासाठीच आज सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.